क्षणभराचा राग अख्खं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो असं म्हणतात आणि याच म्हणण्याला अगदी उदाहरणासह पटवून देणारी एक दुर्दैवी घटना सांगलीमध्ये घडल्याचं आता कळतंय. सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्यानंतर झालेल्या वादातून एका चिडलेल्या बापानं आपल्या पोटच्या लेकीला मारहाण केली आणि याच मारहाणीत त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर येते. सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी इथे ही घटना घडली आहे. तर यामध्ये धोंडीराम भोसले यांच्या सतरा वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी गावातील माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक असलेले धोंडीराम भगवान भोसले यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. धोंडीराम भोसले हे स्वतः सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असल्याने त्यांना आपल्या मुलीला सराव परीक्षेत कमी मार्क मिळणं हे पचनी पडलं नव्हतं आणि याच रागातून त्यांनी तिला बेदम मारहाण केली होती. मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने दुःखाचा डोंगर कोसळलेल्या तिच्या आईला आपल्याच पतीविरुद्ध आता पोलिसांमध्ये फिर्याद देण्याची वेळ आली आहे. धोंडीराम भगवान भोसले हे मागील कित्येक वर्षांपासून सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी इथे राहतात. इथल्याच माध्यमिक विद्यालयात ते शिक्षकाचं काम करतात. त्यांचे वडील भगवान भोसले हे सुद्धा त्या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पोलीस पाटील होते. तर त्यांच्या पत्नी प्रीती या गावच्या माजी सरपंच. तर धोंडीराम यांना मुलगा आणि एक मुलगी अशी दोन मुलं आहेत. साधना म्हणजेच त्यांची मुलगी ही आटपाडीत बारावीचं शिक्षण घेत होती. वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी ती तयारी करत होती. तिचं डॉक्टर व्हावं हे स्वप्न कुटुंबियांनी सुद्धा अगदी लहानपणापासून जोपासलं होतं आणि त्यासाठीच नीटची जी एक सराव चाचणी होते, मॉक टेस्ट होते, त्या मॉक टेस्टमध्ये साधनाला कमी गुण मिळाले होते. यामुळेच वडील धोंडीराम तिच्यावरती चिडले होते. शुक्रवारी रात्री वडील धोंडीराम यांनी मुलगी साधनाला कमी गुण का मिळाले याचा जाब विचारत मारहाण केली. त्याचवेळी मुलीने, बाबा तुम्हालाही कमी मार्क पडले होते ना, तुम्ही देखील चांगले मार्क पडले असते तर डॉक्टर किंवा कलेक्टर झाला असता, असं म्हटलं. आणि मुलीचा हा प्रश्न ऐकताच वडिलांना इतका राग आला की त्यांनी घरात असलेल्या लाकडाच्या जात्याच्या लाकडी खुंट्याने साधनाला जबर मारहाण केली. साधनाच्या डोक्याला इतका जबर मार लागला की तिच्या संपूर्ण शरीरावरती इजा झाली. तिला दवाखान्यात नेण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. पत्नी प्रीती आणि मुलांच्या सांगण्यावरून आरोपी विरुद्ध अर्थातच धोंडीराम भोसले यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली आहे. आरोपीला पोलीस कस्टडी मिळाली आहे आणि या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे असं आटपाडी पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान या एकूण घटनेवर पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे तेही आपण पाहूया.
मी विनय रामचंद्र बहिर, पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे आटपाडी येथे प्रभारी अधिकारी म्हणून काम करत आहे. दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री तीन वाजून बारा मिनिटांनी प्रीती भोसले, राहणार नेलकरंजी, यांनी पोलीस ठाणे आटपाडी येथे फिर्याद दिली की त्यांचे पती धोंडीराम भोसले यांनी तिची मुलगी ही मारहाण केल्याने ती गंभीर आजारी झाल्याने तिला उपचार कामी हॉस्पिटलला नेले. उपचार चालू असताना मयत झाली. त्यामुळे प्रीती भोसले यांच्या फिर्यादीवरून आरोपी धोंडीराम भोसले याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन कंसात एक व ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपीस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीची चोवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. पुढील गुन्ह्याचा तपास चालू आहे. मुलीला कॉलेजमध्ये जी टेस्ट होती त्या टेस्टमध्ये कमी मार्क्स मिळालेले आहेत, त्यामुळे वडिलांनी मारहाण केली आहे.
लेकीने उलट उत्तर दिल्याच्या रागातून आणि लेकीला कमी मार्क मिळाले यामुळे समाजात बदनामी होईल या भीतीतून एका पित्याने बाप लेकीच्या इतक्या सुंदर आणि प्रेमळ नात्याला काळीमा फासेल असं कृत्य केलंय. या प्रकरणात आता धोंडीराम भोसले यांना पुढे काय शिक्षा होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातील विविध अपडेट्ससाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.